गणेशोत्सव राज्यभर मोठ्या उत्साहामध्ये साजरा होत असतो. मात्र बाप्पाला निरोप दिल्यानंतर भक्तिभावानं बाप्पाला वाहिलेली फुलं, हार हे इतरत्र पडल्यानं पर्यावरणाला याचा मात्र धोका निर्माण होतोय. हेच निर्माल्य एकत्रित करून त्यापासून खत निर्माण करण्यासाठी एक उपक्रम समर्थ भारत व्यासपीठ आणि Rotary Club of Thane Garden City Thane महापालिका यांच्या माध्यमातून राबवला जातोय आणि जवळपास बत्तीस टन निर्माल्य एकत्रित केलं असून यापासून खत निर्माण करून विविध सोसायटीमधील बगीचांच्या मशागतीसाठी हे खत दिलं जाणार असल्याचं सांगितलं जात आहे. आणि याचाच आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी कुणाल भोईटे यांनी, पाहूया.
गणेश उत्सव म्हटला की सर्वांचाच उत्साह हा द्विगुणित होत असतो आणि याच गणेश उत्सवामध्ये आपल्या लाडक्या बाप्पाला फुलं, हार हे चढवले जातात. मात्र विसर्जनाच्या दिवशी हेच हार, फुलं इतरत्र पडलेले, पाण्यामध्ये पडलेले पाहायला मिळतात. मात्र याच फुलांच्या माध्यमातून काय होऊ शकतं, तर त्याच्यातून खत निर्मिती होऊ शकते आणि ठाण्यामध्ये हाच एक प्रकल्प जो आहे तो सुरू आहे. मी माझ्या मागे आपण पाहू शकता, हे निर्माल्य ठाण्यातून वेगवेगळ्या विसर्जन घाटावरून जमा करून आणलेलं आहे. साधारण तीन टन निर्माल्य जे आहे ते या ठिकाणी जमा होत असताना या निर्माल्याच्या माध्यमातून खत निर्मिती होत असते. ठाणे महानगरपालिका असेल, रोटरी क्लब असेल, यासारख्या संस्थांकडून, समर्थ भारत व्यासपीठ असेल, या सर्व संस्थांकडून या संपूर्ण निर्माल्याचं संकलन होत असताना या संकलनाच्या माध्यमातून पुढे याचं याच्यातून खत निर्मिती होत असते. आपल्यासोबत काही सदस्य आहेत, काय सांगाल, कशा प्रकारचं हे जो प्रकल्प आहे तो या ठिकाणी राबवत असतात?
अ, नमस्कार, मी योगिता गायकवाड. समर्थ भारत व्यासपीठ आणि Rotary Club of Thane Garden City यांच्या साहाय्याने हा प्रकल्प राबविला जातो. जसे की प्रत्येक अ, ठिकाणी जे गणेश घाट आहेत त्या ठिकाणी आपली गाडी उभी केली जाते आणि तिथून हे संकलन जमा केलं जातं. नंतर त्याचं ते इथे आणल्यानंतर त्याचं वर्गीकरण केलं जातं. जसं की फुलं आहेत आणि जो अ, म्हणजे फुलं परत पानं वगैरे हे सगळे वेगळे केले जातात आणि जो त्यातमध्ये मिक्स पण असतात. कधी कधी हारांबरोबर काही प्लास्टिकचे त्याला डेकोरेशन असतं, ते देखील वेगळं केलं जातं. नंतर त्याचं ते खत निर्मिती केली जाते.
आपण जर पाहिलं तर पर्यावरण पूरक गणेशोत्सव साजरा करा असं शासनामार्फत नेहमी सांगण्यात येतं, मात्र नागरिकांच्या माध्यमातून हेच निर्माल्य इतरत्र टाकण्यात येतं. ते इतरत्र पडू नये किंवा त्याच्यापासून दुर्गंधी निर्माण होऊ नये यासाठीच हे संकलन केलं जातं आणि याच्या मार्फत खत निर्मिती केली जाते. आणि ज्या काही सोसायटी आहेत त्यांच्यामध्ये गार्डन आहेत, त्या गार्डन्समध्ये हे संपूर्ण खत दिलं जातं आणि एक अतिशय चांगला स्तुत्य उपक्रम जो आहे तो या ठिकाणी राबवलेला पाहायला मिळतोय. कुणाल भोईटे, Jai Maharashtra News, Thane.